म्हणजे महाराष्ट्रावर राज्य करणारे पाच राजे हे महाराष्ट्राचे सगळ्यात मोठे शत्रू होते आणि त्या शत्रूंशी shivajimaharaj लढले. हे जे पाच राजे म्हणजे पाच पातशाह्या होत्या, ते राजे मुळात महाराष्ट्रातले नव्हतेच. कोण होते हे राजे? बघा, म्हणजे एलिचपूरचा इमाद शहा, अहमदनगरचा निजाम शहा, त्याच्यानंतर विजापूरचा आदिल शहा, गोवळकोंड्याचा कुतुब शहा आणि सगळ्यात शेवटी बिदरचा बेदीर शहा. आता हे महाराष्ट्रीयन का नव्हते असं मी म्हणालो, कारण बिदरचा जो बेदीर शहा होता तो जॉर्जियातनं आलेला होता, विजापूरचा आदिल शहा हा तुर्कस्तानातनं आलेला होता आणि त्याच्यानंतर सगळ्यात खाली म्हणजे गोवळकोंड्याचा जो कुतुब शहा होता तो इराणमधनं महाराष्ट्रात आलेला होता. आणि उर्वरित जे दोन राजे आहेत म्हणजे एलिचपूरचा आणि त्याच्यानंतर अहमदनगरचा निजाम शहा, हे तर पूर्वी ब्राह्मण होते. त्या ब्राह्मणांना मुसलमानांनी बाटवलं, त्यांना मुसलमान केलं आणि नंतर त्यांना आपल्या सैन्यात भरती केलं आणि त्याच्यानंतर ते आता या महाराष्ट्रावरती क्रूर कर्मा बनून सैतानी अत्याचार करायला आलेले होते. आणि या पाचही पातशाह्यांपैकी एकाला महाराष्ट्राचा सार्वभौम राजा व्हायचं होतं. त्यांची आपापसात सत्ता स्पर्धा सुरू होती आणि त्याच्यात हकनाक मराठे मरत होते. हे शिवाजी महाराजांना पाहावलं गेलं नाही, म्हणून त्यांनी एकत्रित अशा सार्वभौम हिंदवी स्वराज्याचं स्वप्न बघितलं. savarkar आंनी म्हटलंय ना, जी शुद्धी हृदयाची रामदास शिरडोलवी, जी बुद्धी पाच शाह्यास शत्रूच्या झुलवी, त्या या शत्रूच्या पाच पातशाह्या आहेत ज्यांना नामोहरम करणारे शिवाजी महाराज आहेत.
जय शिवराज है. जय भवानी, जय शिवाजी.